आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड रायगडच्या पायथ्याशी वसलेलं ऐतिहासिक शहर, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या परिसरातील प्रत्येक नागरिकाच्या मनामनात कोरलेला असावा अशी नैसर्गिक अपेक्षा. मात्र शिक्षण संस्थेत विद्यार्थ्यांना महाराजांच्या इतिहासाबद्दल कमी शिकवलं जात असल्याचं उघड झालं आहे. महाडमधील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत आणि कॉलेजमधल्या मुख्याध्यापकांना माझे महाड या न्यूज चॅनलचे संपादक मनोज चेंडेकर यांनी प्रश्न विचारला की विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथांचा अभ्यासक्रमात पुरेसा समावेश का नाही? यावर मुख्याध्यापकांनी होत्याचे नव्हते आणि नव्हत्याचे होते असे सांगत होते. अर्थातच स्वतःची चुकी ही लपवत असल्याचे दिसून आले. महाडसारख्या ऐतिहासिक महत्त्व असलेल्या ठिकाणी हे चित्र पाहून स्थानिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. रायगड जिल्ह्याच्या पायथ्याशी असलेल्या या परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला महत्त्वाचं स्थान मिळायला हवं असा सूर उमटत आहे. शिक्षण संस्थेमध्ये इतिहासाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचं काम व्हावं ही नागरिकांची मागणी आहे. महाडमध्ये घडलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक धक्का आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला आदर देणे ही काळाची गरज आहे.
प्रेझेंट कंडिशनमध्ये सर्व शाळेत इतिहाससुद्धा शिकवायला जातो, पण शक्यतो मुलांचं कॉन्सन्ट्रेशन मॅथ्स आणि सायन्सला जास्ती जात असल्यामुळे कुठेतरी इतिहास ह्याच्यामध्ये आलेले धड्यांचं लक्षात ठेवताना कुठेतरी थोडासा जास्ती कमी होतं. कारण विचारलं तर ह्याला ॲक्च्युअली असणारे आजूबाजूला असणारे सर्व अट्रॅक्शन, इन पर्टिक्युलर मोबाईल हा कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे चंचलतामुळे मुलांना जेवढा अवगत करून घ्यायला पाहिजे छोट्या वयामध्ये, तेवढा अवगत करून घेता येत नाही हे सब्जेक्ट्स. पूर्णपणे ह्याला शिक्षक जबाबदार नसणार. वाचन क्षमता ही कमी होणार आहे.
नाही, नाही, माझं म्हणणं काय, माझं म्हणणं काय की इंग्लिशकडे जास्त प्राधान्य मिळते भाषेकडे, इंग्लिशमध्ये जास्त बोलतायत विद्यार्थी, तर इतिहासाकडे का आणि मराठी भाषेकडे का दुर्लक्ष होतंय? छत्रपती शिवाजी महाराजांचं नावच त्यांना माहित नाही, याचं जिम्मेदार कोण आहे? शिक्षक. त्या मुलांनी सांगितलं की शिक्षक आम्हाला कमी शिकवत आहेत, तर इतिहास कमी शिकवला जातो. मग याचं बोलतायत ना, कुठे ना कुठेतरी गोडवा, आवड इतिहासाबद्दल जी निर्माण व्हायला पाहिजे विद्यार्थ्यांकडून, ती होत नसल्याचं पाहायला मिळतं. काय सांगा?
तर असं म्हणत असाल तर फील्ड व्हिजिट्स हे बेस्ट होईल. तर ह्या निमित्ताने 10वीचं सिलेबस खूप चांगला आहे इतिहासाचा. ते प्रत्येक सब्जेक्टला त्याची हिस्ट्री माहिती पाहिजेच असं म्हणूनच ते लेसन्स त्यांनी ऍक्च्युली तयार केले गेलेले आहेत. जेव्हा ह्या प्रकारचे लेसन्स छोटे क्लासमध्येच त्यांना मिळून दिले तर इतिहासाची आवड शुअरली मुलांमध्ये निर्माण होऊ शकतो. इथे एकंदरीत शिक्षक जबाबदार ठरणार नाही आहे त्यांना माहिती नाही म्हणणे कारणासाठी. फक्त आणि फक्त वाचन जेव्हा मुलांचं वाढेल तेव्हा ती मुलं खूप छान पद्धतीने सर्व प्रकारचे इतिहास दुसऱ्यांना देऊ शकते.
अगदी आपलं नाव काय मॅडम?
मी प्राजक्ता प्रशांत तेंडुलकर, कोकण एज्युकेशन सोसायटीच्या दगडूशेठ पार्टे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये, महाडच्या स्कूलमध्ये काम करत आहे.
मग असं नाही वाटत सर, तुमच्या कॉलेजमध्ये म्हणजे हिरवळ एज्युकेशन मध्ये शिक्षक इतिहासाकडे दुर्लक्ष करतायत, विद्यार्थ्यांना कमी इतिहास शिकवतायत किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती, इतिहास म्हणजे माहिती देत नसल्याचे चित्र दिसून यायला लागलेलं आहे.
हं, हं, हं.
याबद्दल तुम्ही काय सांगाल की कितपत योग्य वाटतं की शिक्षकच दुर्लक्ष करताय असं दिसून यायला लागलेलं आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? इंग्लिशच महत्वपूर्ण आहे का, इंग्लिश भाषाच की इतिहास?
इंग्लिश भाषा महत्त्वाची आहे तर आहेच आहे. कारण सध्याचं जर आपल्याला जगामध्ये कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये जर टिकायचं असेल, तर आपल्या मातृभाषेबरोबर इंग्लिश लँग्वेज शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण अजून जेवढं जे काही तंत्रज्ञान येतं ते बरंचसं इंग्लिश लँग्वेजमध्ये येतं. त्यामुळे इंग्लिश लँग्वेज शिकणं ही गरजेचं आहे मातृभाषेबरोबर. आणि दुसरं असं की तुम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास हा जो आहे, तर आपलं हे महाविद्यालय आहे आणि महाविद्यालयामध्ये आपल्याकडे computer science, IT, BMS, BSc, त्यानंतर BCom आहे, हे विषय आहेत. तर कॉलेजला आल्यानंतरचा जे विषय आहे, विषय जे आहेत ते कॉलेजला महाविद्यालयात नाही, परंतु ते स्कूल लेवलला हा इतिहास आहे.
नाही, शाळेतल्या विद्यार्थ्यांचं पण विचार.
तर स्कूल लेवलला इतिहासाची उजळणी होणं गरजेचं आहे. तरीही या पलीकडे आमचं महाविद्यालय शिवाजी महाराजांच्या बद्दल म्हणजे दरवर्षी जयंती साजरी करणं, गडावरती जाऊन स्वच्छता करणे, गडावरती व्हिजिट करणं, विद्यापीठाचे काही प्रोग्राम असतील तर त्या प्रोग्रामला विद्यार्थ्यांना गडावरती नेणं, असे बरेचसे प्रोग्राम्स केले जातात. आमचे विद्यार्थी दरवर्षी मोठ्या उत्साहानं मोठी शिवजयंती साजरी करतात. हे एक अभिमानास्पद आहे.
अहो सर, मला सांगा, शिवजयंती साजरी केली म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासच माहित नसला तर योग्य वाटतंय का याबद्दल? फक्त राज्याभिषेक साजरी करणं किंवा जयंती छत्रपती शिवाजी महाराजांची साजरी करणं हे योग्य आहे का?
बरोबर.
कारण ते अडखळण कोण होतं ते त्यांचा जन्म, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला हा प्रश्न मी केल्यावरती पुणे म्हटलं, हे कितपत योग्य आहे? काय सांगाल याबद्दल?
नाही, तेवढी माहिती तर विद्यार्थ्यांना हवीच आहे.
मग शिक्षक बोलतायत ना, शिक्षक म्हणजे तुमच्या ह्या कॉलेजमध्ये हिरवळ एज्युकेशन मध्ये ती देखील घेतली जाते चांगल्या पद्धतीने. मग इतिहासाकडे दुर्लक्ष का करतायत किंवा दुर्लक्ष करून विद्यार्थ्यांना इतिहासाबद्दल माहिती का दिली जात नाही, हा माझा प्रश्न आहे.
माहिती आता विविध कार्यक्रमाद्वारे माहिती दिली जाते. मुळातच आमच्या सिनियर कॉलेजमध्ये इतिहास हा विषय नाहीच आहे शिक्षणामध्ये, एज्युकेशनमध्ये. परंतु या व्यतिरिक्त की जेणेकरून शिवाजी महाराज विद्यार्थ्यांना माहिती व्हावे त्या अनुषंगाने आम्ही विविध प्रोग्राम करून त्याद्वारे ती माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो.
तुम्ही
हा, मिसेस डिसोजा,
आणि या कॉलेज आणि शाळेचं आणि कॉलेजचं नाव काय?
Saint Xavier's education.
काय सांगाल की इतिहासाबद्दल आता आपण फी देखील घेतायत विद्यार्थ्यांकडनं, तर इतिहासाबद्दल फार कमी का शिकवलं जातंय? इंग्लिश माध्यमालाच का जास्त प्राधान्य मिळतंय किंवा मराठी भाषेला का प्राधान्य मिळत नाहीये, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास का शिकवला जात नाही विद्यार्थ्यांना त्या प्रकारे?
हा मी तर म्हणेन हा प्रश्न विचारण्यासारखा नाहीये. का शिकवला जात नाही, मराठी भाषेला प्राधान्य का देत नाही, हा तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायच्या आधी प्रश्न विचारताय असं मी म्हणेन. कारण मराठी भाषेला प्राधान्य आम्ही पहिलीपासून बालभारती जे मराठी माध्यमाला पुस्तक वापरलं जातं ते आम्ही वापरतोय. कारण इंग्लिश मिडियमला लो लेवलचं इंग्रजी मराठीचं पुस्तक पाचवीपासून ते पण, पण आमच्याकडे आम्ही इंग्रजी भाषे एवढंच मराठी भाषेला सुद्धा महत्व दिलेलं आहे आणि पहिलीपासून आमच्याकडे मराठी विषय आहे विषय. आमच्या विद्यार्थ्यांनी बऱ्याच ठिकाणी मराठी भाषेवर निबंध लेखन, वक्तृत्व स्पर्धा याच्यामध्ये मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळवलेले आहेत. आणि तुम्ही हा जो प्रश्न विचारला की शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मुलांना माहिती का नाहीये, तर हा सुद्धा मी म्हणेन की तुम्ही हा डायरेक्ट आरोपच करताय की माहिती का देत नाहीये. हा इतिहास आहे त्यांना चौथीपासून त्यांना हा इतिहास आहे आणि चौथीपासून ते आठवीपर्यंत हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ते शिकतात मुलं. शिकवत नाही असं कसं म्हणताय तुम्ही? म्हणजे हा मला
मग म्हणूनच तुमच्या विद्यार्थ्यांना म्हणजे कमी माहिती आहे किंवा महाडच्या पायथ्याशी, रायगडच्या पायथ्याशी राहणारे विद्यार्थ्यांना, माझा पूर्ण प्रश्न होत नाही मॅडम, रायगडच्या पायथ्याशी राजधानी आपण म्हणतोय, स्वराज्याची राजधानी रायगड, आणि त्या पायथ्याशी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना एक असू या दोन असू या अनेक असू, त्यांना माहिती नसल्याचं चित्र दिसून आलेलं आहे.
एखाद्या एखाद्या विद्यार्थ्याला तुम्ही प्रश्न हा हा
मग आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या विद्यार्थ्यांना काय आपण अपेक्षा ठेवणार? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहितीच नाही, त्यांचं पूर्णच नाव माहित नाही किंवा त्यांचा जन्म कुठे झालाय, मृत्यू कुठे झालाय हेच माहित नसेल, तुम्ही बोलता आम्ही चांगल्या प्रकारे शिकवतोय, तर मग का कमीपणा वाटून दिसून येतोय?
हे चित्र तुम्ही प्रत्येक शाळेत जर जाऊन बघितलं ना, ह्या तुमच्या प्रश्नाला मी नाही, शाळांमध्ये तुम्ही जर गेलात तर एखाद्या विद्यार्थ्याचा एखादा वर्ग जर तुम्ही घेतलात आणि कुठलाही विषय, आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय घेतलेला आहे, कुठल्याही विषयावर जर तुम्ही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले तर 50 विद्यार्थ्यांपैकी तुम्हाला 40 विद्यार्थी दिसतील की ते उत्तर देतील, त्यापैकी 10 विद्यार्थ्यांना त्याचं कदाचित उत्तर येणार नाही.
तिसरी शाळा तुमची आहे म्हणून आलोय. निश्चित. आता मला सांगा,
ह्याचा अर्थ असा नाही होत की त्यांना शिकवलं जात नाही.
इतिहासाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळायला पाहिजे किंवा महाराष्ट्राला देखील हा संदेश मिळाला पाहिजे की आता इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मुलांना अर्थातच विद्यार्थ्यांना माहिती मिळायला पाहिजे.
100%.
याबद्दल तुम्ही कोणतं पाऊल उचलणार?
आम्ही प्रत्येक महाराजांची जयंती असेल किंवा मराठी दिन, गौरव दिन असेल, मराठी भाषा दिन असेल, आम्ही सगळे दिवस मला माझ्या माहितीप्रमाणे महाडमध्ये आणि इतरत्र कुठेही साजरे होत नसेल तेवढे आम्ही आमच्या शाळेत साजरे करतो. त्याला
साजरी करून उपयोग नाही ना मॅडम, त्यांना माहिती देखील पाहिजे, महाराजांचं अस्तित्व माहित पाहिजे ना.
100% त्याला त्याच्यामध्ये भाषणं होतात, मोठ्या मोठ्यांची भाषणं होतात. आम्ही कित्येक बाहेरचे पाहुणे मागवतो, मोठे
नाही ना, माझा प्रश्न तुम्हाला कळाला नाही. हा पुढे शिक्षणाला इतिहासाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळायला पाहिजे विद्यार्थ्यांना, याबद्दल तुम्ही काय करणार, पाऊल कोणतं?
हा. 100% मिळतेच आहे. आणि आम्ही वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये इतकी प्रगती करतोय की मुलांना इतिहासाबद्दल नाही, फक्त राजांबद्दल नाही, तर इतर ग्रेट लीडर जेवढे आहेत आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे किंवा देशासाठी झटणारे जेवढे आहेत त्या सगळ्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आम्ही सगळ्या साजऱ्या करतोय. त्याचं हे इतकंच की त्या मुलांना प्रॅक्टिकल नॉलेज मिळावं. पुस्तकांपेक्षा अशा प्रोग्राम मधनं मुलं बरंच शिकतात. परवाच आमची जवळजवळ 80 मुलं गडाला हे घालून आले, प्रदक्षिणा घालून आले. परीक्षा चालू आहे, रविवारचा दिवस सुट्टीचा दिवस, सकाळी पहाटे 2 गाड्या घेऊन आमचे 2 शिक्षक गडावरती गेले. कारण का, प्रॅक्टिकली मुलं जास्त शिकतात. कित्येक तरी शाळांना त्यांनी आव्हान केलं असेल, पण आम्ही 1-2 प्रतिनिधी नाही पाठवला, आमचे 4 शिक्षक आणि 80 विद्यार्थी आम्ही पाठवले. त्यामुळे आम्ही कुठे मागे पडतोय किंवा जाणून बुजून कुठला विषय मागे ठेवतोय अशातला विषय अजिबात नाहीये.
काका, एकंदरीत काय सांगाल की महाडमधून आता इंग्रजी माध्यमामध्ये शिकणारे मुलं मुली असतील त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत नसल्याचं पाहायला मिळतंय, याबद्दल तुम्ही काय सांगाल शिक्षकांना?
शिक्षकांनी लहान मुलांना, इंग्लिश माध्यमातील मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासची माहिती दिलीच पाहिजे. ही प्रेरणा आहे. पिढी घडवायचा असेल तर महाराजांचा इतिहास कळला पाहिजे.
बरोबर आहे की आताच्या पिढीला शिवाजी महाराजांचा इतिहास हा शिक्षकांनी वारंवार त्यांच्याकडून वधून घेतला पाहिजे. शिवाजी महाराजांबद्दल इतिहास सगळा त्यांना सांगितला पाहिजे. जे मोबाईल जो आहे, जो पोरं वापरतात, हा एवढा काय त्यांना हितकारक नाही, तो हानिकारक आहे. आलं का लक्षात? परंतु शिवाजी महाराज ह्या स्वराज्याचे, हिंदी स्वराज्याचे त्यांचा इतिहास आणि प्रिन्सिपॉलने त्यांना रुजून हा त्यांच्या मनात कोरला गेला पाहिजे.
आजचा मुद्दा मी ह्यासाठी घेतला होता तो म्हणजे सेमच आहे मुद्दा, मात्र शाळेमधल्या, अर्थातच इंग्लिश मीडियम शाळेमधल्या मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापिकांकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो, तो म्हणजे इतिहासाबद्दल आताच्या पिढीना, आताच्या लहान मुलांना, मुलींना का छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा शिकवला जात नाही किंवा कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना का इतिहासाबद्दल माहिती दिली जात नाही, या सवालावरती ज्यावेळी मी महाडमधल्या इंग्लिश मीडियम शाळेमध्ये, कॉलेजमध्ये गेल्यानंतर टाळाटाळीची उत्तरं मुख्याध्यापकांकडनं किंवा मुख्याध्यापिकांकडनं मिळालेलं पाहायला मिळत होतं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर इतिहासच आताच्या पिढीला, आताच्या लहान मुलांना, अर्थातच विद्यार्थ्यांना किंवा कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना जर आताचपासून माहिती दिली नाही तर दुर्भाग्य म्हटलं तरी चालेल, कारण शोकांतिका आहे. आणि अर्थातच रायगडच्या पायथ्याशी असणारे हेच महाड मात्र इतिहासापासनं वंचित असल्याचं पाहायला मिळतंय. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.